उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने शहरातील गांधी चौक येथे केंद्र सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख गोपू पाटील, माजी आमदार संतोष टारफे, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, उपजिल्हाप्रमुख परमेश्वर मांडगे, वसीम देशमुख, गणेश शिंदे, विनायक भिसे, उद्धवराव गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे सभागृह, नगर परिषद कर्मचारी वसाहत, हिंगोली येथे साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 55व्या स्मृतिदिनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. हिंगोली तालुक्यातील मंडळाधिकारी व तलाठी सज्जा संतुक पिपरी यांच्या निलंबनाबाबत महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील तलाठी अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोजेगाव येथील जिल्हा परिषद शाळा अंतर्गत औंढा नागनाथ तालुक्यातील गोजेगाव येथील जिल्हा परिषद शाळेअंतर्गत आज सकाळी 10 वाजता शाळेच्या प्रांगणातून गावातील जागृत देवस्थान मारुती व महादेव मंदिर परिसरात प्रदक्षिणा घालून शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी याप्रसंगी फुगडी, पावली, विठुरायांच्या गजरात आमदार संतोष बांगर व माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांच्या प्रमुख उपस्थितीत हिंगोली येथे शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांचा आढावा बैठक घेण्यात आली.